जयंत म्हात्रे व प्रितम म्हात्रे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला आहे. जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रितम म्हात्रे नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. सर्वसामान्यांना प्रश्न मांडण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ असावे या उद्देशाने प्रितम म्हात्रे जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयातून जनतेचे प्रश्न तातडीने सोडविण्याचा प्रयत्न होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, भाजप महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे आदीसह माजी नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यालय पनवेल, उरण, कर्जत नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील नागरिकांसाठी खुले असणार आहे. येथे येणाऱ्या प्रत्येकाची समस्या सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचेही यावेळी प्रितम म्हात्रे यांनी सांगितले.
या कार्यक्रमाला अतिशय उत्साहीपणे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे माझ्या सर्व तमाम बहादर कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आमच्या या जनसंपर्क कार्यालयासाठी उपस्थित तुम्हाला सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ आदरणीय बाळासाहेब काका, आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय विक्रांतजी पाटील साहेब, आदरणीय महेशजी बालदी साहेब, आदरणीय अतुलजी पाटील साहेब आणि आदरणीय अविनाशजी कोळी साहेब आणि सर्वच उपस्थित मान्यवर. खरोखर या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिलं विके हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे 2010 पासून चालू होतं, आता एवढी रेलचेल वाढली आहे आणि तीन तीन आमदारांच्या साथीनं काम करायचं आहे, तर नक्कीच त्या पद्धतीचं कार्यालय पाहिजे, म्हणून हे कार्यालय आज आपण
जनार्दन म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आदरणीय आमचे रामशेठ ठाकूरजी आमच्या सर्वांचे नेते आहेत. नेता हा फक्त कुठेतरी त्यांचं वय असतं मोठं म्हणून नेता नसतो, तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो, त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं, तो पालकाच्या रोलमध्ये असावा लागतो. हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत. आणि त्या निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं, या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मला वाटतं भाऊ, इतका चांगला योग, शेठच्या हस्ते उद्घाटन होणं, खऱ्या अर्थानं आपण त्या मनाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते उद्घाटन झालं. खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश, भाऊ आम्ही जय म्हात्रेंना भाऊ म्हणतो, भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं, भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बसलेला एक साधा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. जसं रामशेठ ठाकूर आज एवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत, तसाच दुसरा कार्यकर्ता, तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता, एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला.
आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे 10 तारखेला भाजपाशी झाल्यानंतर ताबडतोब 12 ते 14 दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतोय की भारतीय जनता पक्षाचे अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
सर, आप्पा आणि भाऊ दोघे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासात ही जी मैत्री आहे, ही मैत्री कशा पद्धतीनं उपयुक्त ठरेल, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी 30 ते 40 वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जे एम म्हात्रे आणि मी, आम्ही दोघे एकाच ग्रामपंचायतले आहोत, एकाच वार्डातले आहोत म्हणा. गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा बाकी ठिकाणी आमच्या पक्षांचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील, पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारविनिमय करून कधी जय म्हात्रेचा पक्ष, कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष करता वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत असं 5 गावची, गव्हाण बोलतो पण गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेतगर, बेलपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाऊट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखीन वाढलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्ष हा पक्ष आता राहिलाच नाही, देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिण टोकापासून उत्तरेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडं भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे. आमच्याबरोबर आणखीन विक्रांत पाटील एक आणखीन ते आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात. बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि तशा दृष्टीनं ते आम्ही पाहतोय की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसलेले आहेत, तुम्हाला बघा, तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम दिबा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत.
कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय सांगाल भाजपाच्या या निवडणुकीच्या साखळी?
ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं, कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी 10 तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लाभली. म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याचीच ही नांदी झाली. आणि मनोमिलन आणि हे सगळे ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं. हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं. कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब, आदरणीय भाऊ, आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक, सगळी मंडळी, सगळे सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते. म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त 2 दिवसाच्या तयारीवर हे कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं. मला अजून एक ह्याच्यातून सांगायचं आहे की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी होत, तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती 100% सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार, मग कोणाला ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतात, कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात, ही सुरुवात हे तर अगोदर करत आलोय, परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते. तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो. आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आलेत, आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत. मग आमच्या सोबत आत्ता असणारे कामोठेवासी असणारे, कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच, मग खरात साहेब असतील, अल्पेशजी असतील, खांदा कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून, कारण ज्या दिवशी 10 तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही, कारण जवळजवळ 500हून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं. परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर, बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमचे कामोठ्यातील खरात साहेब, आमचे सहकारी जुने, आणि अल्पेशजी आणि भगतजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्यासोबत भाजपमध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहे. त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी ही मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला वाटतं.
Vaartankan bureau report, Panvel.